तर नमस्कार मित्रांनो, कशात तुम्ही? मजेत ना? तर मी तेजस मेस्त्री पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सो मित्रांनो, आता जेवण परत आम्ही चाललो आहे होळीजवळ. मित्रांनो, आता वाजलेत 11:15 झालेत. आता होम आणायला जायचं आहे. सकाळी तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलात, जो होम तोडून मंदिराजवळ ठेवला होता तोच आता होम आता होळीजवळ आणायचा आहे. तर हो, आता होम नाचवत होळीजवळ आणतील. मित्रांनो, सकाळी तर कमीच नाचवलं होतं आणि आता खूप नाचवतील. आता बघायला खरं मजा येईल. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, नक्की आवडेल तुम्हाला. सो चला आता होळीजवळ जाऊया. आणि मित्रांनो, आजच्या दिवसातल्या माझ्या 3 व्हिडिओ आहेत. फर्स्ट टाईम मी 3 व्हिडिओ बनवले आहेत, म्हणजे आता ही तिसरी, 2 व्हिडिओ बनवले आहेत. पहिली व्हिडिओ अपलोड केले होमाची, त्यानंतर डब खेळांची, तीसुद्धा मी आता एडिटिंग केली आहे, अपलोडला टाकेन. आणि ही तिसरी असणार आहे. तर चला जाऊया आता होळीजवळ. मंडळी जमलेत, नगाराचा आवाज येतोय, तर चला जाऊया. तर मित्रांनो, होम आणायला निघालेत, इकडे बघू शकता. आणि इकडे नगारा तशा. तर मित्रांनो, आता मंदिराजवळ आलेत. इकडे बघा समोर मंदिर, मंदिराचं काम चालू आहे आणि त्या साईडला होम आहे.
तर मित्रांनो, मोठा होम बाहेर काढलाय. इकडे बघा. ए लोपतवाले कुठे आहेत? इकडे बघा मित्रांनो, इकडे पण खेळत आहेत आणि या साईडला सुद्धा खेळत आहेत.
मित्रांनो, सर्व होम होळीजवळ आणला नाही इकडे बघा. आणि इकडे आता सजवायला घेत आहेत. इकडे बघा, मेन होम आता उभं करतायत. मित्रांनो, होम उभा केलाय, आता वरण लावायला घेत आहेत. इकडे बघा, आता एक एक वरण लावतील इकडे. बघा, इकडे लावले. आणि या साईडला कोकम होळ्या दोन बघा इकडे. सो मित्रांनो, इकडे बघा होळी सजवले पूर्ण, केवढी मोठी आहे बघा होळी. आणि इकडे कोकम होळ्या बघा, ही एक आणि या साईडला. तर सजवून झाले. आता मित्रांनो नंतर तमाशा होईल. इकडे बघा तमाशाची तयारी करून ठेवले. इकडे बघा तमाशा वगैरे झाला की मग होळी पेटवली जाईल. आणि त्या साईडला चहा ठेवले. इकडे बघा चहा.
हे काय करतं रे?
थंडी उडली.
चहा झाली काय?
झाली, आम्ही पियाली पण अर्धी.
इकडे बघ चहा आणि इकडे पोरं शेकोटी करतायत.
एवढा कशाला टाकलं ते पोरा थांब.
ए टेमकर काय करतोयस रे? बघा या साईडला होळी. नको नको. सो मित्रांनो, आता तमाशाला सुरुवात होते, पण त्याआधी जो नाचा पोरा असतो त्याला आणायला जातात तिकडे. इकडे हा मानाचं घर आहे, तिथे नाचा पोराला सजवला जातो. आता त्याला घेऊन येतील इकडे होळीजवळ, तुम्हाला दाखवतो. इकडे बघा, इकडे नाचा पोराला सजवत आहेत. मित्रांनो, नाचा पोरा एक सजलाय, अजून एक सजवणार आहेत, दोन आहेत. इकडे बघा, ही एक साडी आहे आणि सजवणारा बघा समाधान मयेकर. आता दुसऱ्या नाचा पोराला सजवायला घेतलंय. एक सजून झाला इकडे बघा. आणि आता इकडे दुसरे. आपला दरवर्षी असतो समाधान मयेकर साडी नेसवायला. तर मित्रांनो, आता निघालेत नाचा पोराला घेऊन, आता होळीजवळ जातील आणि मग तमाशाला सुरुवात होईल. इकडे बघा, दोन्ही साईडून दिवट्या घेऊन आता होळीजवळ जाते.
तर मित्रांनो, आता तमाशाला सुरुवात होईल. नाच्या पोराला दोन नाच्या पोरं त्यांना घेऊन आलेत होळीजवळ. इकडे बघू शकता पाटी, हे बघा या साईडला दोन नाच्या पोरं. तर चला तमाशाला आता सुरुवात होईल.
भाऊ बोलतो, भाऊ भाऊ.
<laughs> चालेल, बंधू पण आलेत.
थांबा, ताटा घेऊन येतो, थांब.
हे हला गो, हे हे.
या जेवाय.
मस्त आहे.
काय मस्त आहे, खा तरी. काय दगडी मस्त आहे. हा कोण बघ.
जरांगे पाटील.
हा.
काय मच्छर चावली की कोण चावली?
ओय.
कोण नाही तुका मच्छर मोठीच आहे रे.
होय, काय चाललंय का?
हो ना, आम्ही जरा बाहेरच्या गावात आला शिमगा तुमची काय म्हणू जरा इकडे जेवायला बसलेला डबा आणला तो.
हा, शिमगा आहे, बरोबर आहे, पण हे इथं काय आहे ते कळलं का?
काय
शिमगा.
हो, मारुतीचं देऊळ आहे आणि तुम्ही आणलं काय, खाताय काय, हे आम्हाला काहीच कळत नाही. म्हणजे इथं काय हे आहे का?
हे
गल्लाचा बायकोन मटणाचा डबा दिला होता आणि चार वडे दिला, तेच खाताव.
मटणाचा डबा आणि आज काय बोलताय काय?
हा मग ताच खाताव.
अहो, तुम्हाला काय वाटतं का?
आता आम्हाला काय माहिती?
मारुतीचं देऊळ आहे, मंदिर.
हो, आता आम्हाला काय माहिती इथं देऊळ आहे तो.
बघा, ठीक आहे, आता आलात तर आलात, पण या मारुतीच्या देवळामध्ये असं काय खायचं नाही, पियाचं नाही, काही करायचं नाही. जे काय करायचं असेल ते बाहेर करायचं आणि नंतर मारुतीचं दर्शन घ्यायचं आणि नंतर तुम्हाला कुठे जायचं तिकडे जायचं.
मंदिर का म्हणा तुझ्या बापचाच आहे इकडं.
कळलं का? आम्ही गुरव, या गुरुवात या मारुतीचे उपासक, म्हणजे नेहमी 12 वर्ष 24 वर्ष आम्ही त्याची पूजा करतोय, अर्चा करतोय, अगरबत्ती लावतोय, सगळं काय करतो आम्ही त्याचे गुरव आहात.
ना. इकडं उभं करायचं.
कळलं का?
आम्ही काळजी घेऊ.
मग आम्हाला विचारायचं इथं काही करायचं नाही, समजलं?
हो,
चला, हा, आम्ही जातो.
बस परत.
अरे मित्रा बस, आपल्याला काय गुरु तो घ्या. देऊळ काय नाही, काय देवाचा चेहरा बिरा काय दिसता नाही.
नाही, बनवायला टाकलेलं आहे.
थांबतो. दोन फेऱ्या मार.
तू जोरात मार हवी. हे पाठ सुजली पाहिजे यांची.
ये घे खा.
हा, ठीक आहे.
कोण आहे तो?
मगाशी आला सांगताय या आला म्हणून.
कोण आहे तुम्ही? आम्ही गुरुविनी.
तो मगाशी गुरव आले ते सांगता खरं देऊळ माझं आहे म्हणून.
देऊळ माझं आहे. कोण गुरव?
तुम्ही सांगता हे देऊळ माझं आहे म्हणून.
कोण गुरव?
हे देवळातले गुरव
ते गुरव बिरव कोण नाही इथे, हा देऊळ माझा आहे.
याच्या
काय पाटलांना हात मारतो.
फोन कर, फोन कर.
कुठून आलात? आता ह्याच्या पुढे कचरा करू नका. काय बसायचं असेल तर सरळ बसा. चला तिकडं बाहेर चला. हो तुम्ही पण.
मारी बरं, इकडं काय करायचं काय?
तो गुरव म्हणतो माझा देऊळ, गुरुवीन म्हणतो माझा देऊळ, काय कोणाचं देऊळ कोणाचं?
पण आपण सांगणार तरी कोण नक्की कोणता देऊळ?
आणि आपण बसणार तरी कुठे? का देऊळ आहे म्हणून बसतो आम्ही.
हो, काय म्हणताय? हा.
ते गुरव आले आणि आम्हाला मारायला लागले.
हो, पण ह्या गावात तुम्ही हाक मारीत पाटील म्हणून कुठलाही गावातला की पाटलाच्या पुढे गाव चालतो काय? हा, बघा, आपली देवस्थान आपण टिकवले पाहिजे.
बरोबर बरोबर.
ते काय म्हणाले गेले मगाशी? ते मगाशी काय म्हणून गेले इथून?
ठीक आहे ना.
हा, हो, हे ब्रह्मचारी देऊळ आहे. तर आपण तुम्ही बघा, देवाच्या आलात, वाट चालू आलात असाल, पण तुम्ही देवाच्या बाहेर बसून काय आपला देऊळ वगैरे असेल करा, नंतर आंघोळ करा, नमस्कार करा.
हो, ते खरं पाटील.
हा, आणि यापुढे काय या देवळात घाण वगैरे करू नका. देवस्थान पवित्र ठेवा आणि असे तुम्ही आपापल्या घरी चला नंतर. हा, येतो एक लागली अडचण तर हाक मारा.
बोलायचं बोला.
ओ गुरव, ओ गुरव, तुमचं नाव काय?
बोला. आमचं नाव आता तुम्ही मगाशी घेतलं ना, कृष्णा रामचंद्र निंबाळकर.
नाही नाही, तो नाही.
निंबाळकर.
हो.
पण इथं खैरांचं नाव वाटतंय काय?
भाऊ चुतिया बनवतो आहे.
काय पैसे घेऊन?
खैराचा नाही, तांबल्याचा आहे.
काय बाबा, म्हणजे काय तुम्ही काय?
आता बघा, तुम्ही असं करा, आता काय तुमचं हे नाव तुमचं निंबाळकर म्हणताय, तिथं खैरांचं नाव आहे.
हा. हा. अरे बाप.
जर देऊळ जर तुमचं असेल तर देवा तीन हाक मारा.
हो, बघूया.
जर हाक दिला तर देऊळ तुमचं, नाही तर तुम्ही इथून बाहेर जायचं गावातून.
हा हा. बरोबर.
जरा तुमचं खातं मला तीन हाका मारा बघू.
बरं. पाटील, तुम्ही सांगितल्याप्रमाणे आम्ही हाक मारतो.
हो बोला. हा बोला. हा,
आमच्या हाताप्रमाणे ते देव हो म्हणा.
एक झाली हाक, एक झाली,
झाली.
दोन,
ती मारुती राया
तीन हाका झाल्या.
असं ना, असं चिटिंग आहे.
ओ मॅडम, ओ मॅडम,
हात फिरव.
आता काय करा, तुमचं देऊळ तुम्ही म्हणताय, तीन हाका मारा बघू.
तीन हाका झाल्या. कसं काय करायचं?
तर मित्रांनो, तमाशा झालाय आणि आता होळी भोवती प्रदक्षिणा घालते 5 आणि नंतर होळ पेटवला जाईल. इकडे बघा, चला. उभा राहा, उभा राहा.
नारळ ठेव. बेटा पण ठीक आहे, अगरबत्ती.
विडा ठेव.
थांब, मस्ती करू नका, थांब.
ए त्याला हात लावा सर्वांनी.
थांब, थांब, थांब. दोन मिनिटं. आता प्रशांत, आता काय करा, ते पाणी समोर नारळावर बिड्यावर होळीवर शिंपड.
ए, हात लावा रे.
चला ये, फेरी मारा, फेरी मारा. हा, आता पॉसिबल नाही राव. का?